तर बघा मित्रांनो, विनोद काही बनवायला जात नाही, चालता बोलता बरेच काही विनोद घडतात. माझा एक मित्र राजस्थानला फिरायला गेला होता. फिरायला गेल्यानंतर त्याने आपल्या बायकोसाठी बांगड्या खरेदी केल्या आणि राजस्थानमध्ये बांगड्यांना पोहोची म्हणतात, पोहोची. तर ते पोहोची कुरिअरद्वारे घरी पाठवतो आणि घरी फोन करून आपल्या बायकोशी बोलतो, हेलो डार्लिंग, जो मैं तुमको पहुंची पहुंचा थी पहुंची कि नहीं पहुंची? उत्तर में कहती है, हेलो प्राणनाथ, जो तुमने पहुंची पहुंचा थी पहुंची पहुंचने से पहले मैं दूसरे के पास पहुंची थी. तो दोन महिन्यानंतर घरी येतो. घरी आल्यानंतर बघतो बायको प्रेग्नंट असते, पण गाण्याचं भूत त्याच्या डोक्यामध्ये शिरलं होतं. पण बायकोला सांगावं तर विचारावं तर कसं विचारावं, तर तो गाण्याद्वारे विचारतो. बायकोला गाण्याद्वारे विचारतो, बायको प्रेग्नंट असते, बायकोला गाण्याद्वारे विचारतो कशा प्रकारे, ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ, कुछ तो बोलो भगवती, कुछ तो बोलो.
सेंटर मध्ये.
तिच्या डोक्यावर गाण्याचं भूत शिरलं होतं. ती उत्तराद्वारे नवऱ्याला पण गाण्याद्वारे सांगते कशा प्रकारे, यूं ही कोई मिल गया था सारी रात चलते चलते.
पण येतो हा.
ओ. रसिक मित्रांनो, असे काय विनोद असतात, चालता बोलता बरेच काय विनोद घडतात. माझे मित्र जानी रावत यांनी सुंदर सुंदर असे AGARI विनोद इथे सादर केले. मला सुद्धा काही एका दुसरा AGARI विनोद सांगण्याची माझी इच्छा झालेली आहे. बघा मित्र, माझा एक AGARI मित्र एक कराटे चॅम्पियन आहे, ब्लॅक बेल्ट त्याच्याकडे आहे, ब्लॅक बेल्ट त्याच्याकडे आहे. आणि माझा दुसरा जो AGARI मित्र आहे त्याला कराटे बद्दल काहीच माहिती नाहीये. कराटे हा काय प्रकार आहे, कराटेचा फायदा काय, त्याचा उपयोग काय होतो हे त्याला बिलकुल माहिती नाहीये. तर माझा AGARI मित्र कराटेची प्रॅक्टिस करत असतो आणि दुसरा AGARI मित्र मित्र येतो आणि आपल्या AGARI शैलीमध्ये त्याला विचारतो हा कराटे काय प्रकार आहे. माझा मित्र बाला येतो आणि त्याला आपल्या AGARI शैलीमध्ये कशा प्रकारे विचारतो, गेले बाला इकडे, त्याच्या आईला हे पांढरे कपडे घालून ना काला पट्टा बांधून हातात टाकणे काय उरत, तुला माहित नाही का? नाही याला कराटे बोलतो, कराटे त्याचा उपयोग काय रे, त्याचा उपयोग काय माहितीये का बोलताय, दोघा समोर दोघा तिकडे समोर आले ना बोलताय, मग लातूशी बुकीशी मला मग भारी काय बोलताय. आणि मग ते धावर कलर कोणती झालं मग मग काय करायचं माहितीये का, इकडे साईडले सांगू कोणाला नाही काय नाही करायचं बोलतोय, शाती बघून उभा राहायचं बोलतोय. आणि इकडे हा करायचा, इकडे हो करायचा, इकडे हा करायचा, इकडे हो करायचा, आणि इकडे ही करायचा, इकडे तिकडे बघायचं बोलून द्यायचा. असे काय विनोद मित्रांनो. माझा लहान भाऊ आहे, शाळेला सुट्टी लागली होती, फार हुशार आणि चॅप्टर सुद्धा आहे. वडिलांनी सांगितलं बघ काहीतरी धंदा कर, इकडे तिकडे फिरण्यापेक्षा. वडील तर शंभर रुपये दिले, त्याने विचार केला शंभर रुपयात काय धंदा करायचा, तर त्यांनी हँड फॅन बनवले. लाईट गेल्यानंतर आपण वापरतो हँड फॅन बनवले आणि मार्केटमध्ये घेऊन विकायला बसले. ते त्यांनी पंखे सुरुवात केली, पंखावाले पंखा, पंखावाले पंखा, वीस रुपयाला एक, दोन वर्षाची गॅरंटी. पंखावाले पंखा, पंखावाले पंखा, वीस रुपयाला एक, दोन वर्षाची गॅरंटी. तेवढे काका येतात, कितीला दिला बाळा? बोले वीस रुपयाला एक, गॅरंटी दोन वर्षाची. काका पंखा घेतात, पंखा हलवतात, पंखा दोन मिनिटं तुटतो. तुटल्यानंतर काका परत रिटर्न, ते बाळा इकडे इकडे इकडे, तू तर म्हणाला दोन वर्षाची गॅरंटी, हे तर दोन मिनिटात तुटलं. काका काका ते तुम्ही हलवलं कसं? असं वरून खालून हलवलं, अगदी चूक, तसं नाही हलवायचं. मग कसं हलवायचं? तसं नाही हलवायचं, मग कसं हलवायचं? ते समोर ठेवायचं, स्वतः हलायचं. बिचारा काका दोन वर्ष टिकेल का त्याची गॅरंटी नाही. मित्रांनो, असे काही विनोद असतात, जास्त काही वेळ घेत नाही, वेळ फार आपल्याकडे कमी आहे. सर्वच माझ्या मित्रांनी, मिमिक्री कलाकारांनी सुंदर सुंदर ऍक्टरचे आवाज काढले, चांगले झाले विनोद सांगितले. तर मी काही साऊंड इफेक्ट्स आठवून काढण्याचा प्रयत्न करतोय. बघा मित्रांनो, माझ्या हातामध्ये चाळण आहे, चाळणीमध्ये घुंगरू आहेत, मी ते घुंगरू हलवतोय आणि घुंगरू उडवतोय. तसं घुंगरूंचा आवाज कशा प्रकारे ते पहा. तर माझ्या हातामध्ये चाळण, चाळणीमध्ये घुंगरू. धन्यवाद मित्रांनो. जाता आता काही ट्रेनचे आवाज काढण्याचा प्रयत्न करतोय. जर मला साऊंडने आज जर साथ दिली तर नक्कीच उत्कृष्ट असा चांगला आवाज निघेल. बस आमचे साऊंडवाले मित्र त्यांच्यावर सर्व डिपेंड आहे. बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण ट्रेनमध्ये बसतो, जेव्हा कोळशाचं इंजिन जेव्हा चालू होतो त्यावेळेस कशा प्रकारे आवाज येतो, आणि जेव्हा ट्रेन दोन ट्रेन ज्या बाजून जातात त्यावेळेस कशा प्रकारे आवाज येतो. आणि इंजिन त्यानंतर जेव्हा आपण दोन ट्रेन ज्या बाजून जातात आणि जेव्हा ट्रेन ब्रिजवरून जाते त्यावेळेस कशा प्रकारे आवाज येतो.